आपल्यासोबत वर्षाताई गायकवाड आणि आताच नव्याण्णव पहिल्यांदाच विधानसभेची पायरी चढलेल्या गायकवाड मॅडम आहेत. दोन सख्या बहिणी आपल्यासोबत आहेत, एक खासदार आहे तर एकदा आमदार आहे. कसं वाटतं बहिणीने आपल्या विधानसभेची पहिली पायरी चढलेली आहे?
नाही, अ, नक्कीच मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की लोकांनी तिच्यावर विश्वास टाकला, लोकांनी तिला निवडून दिले आणि मी तिला तेच सांगितलं येताना की नम्र राहा. वीस वर्ष मी या सभागृहात काम केलेलं आहे. या सभागृहाचं महत्त्व आणि या सभागृहाचं मांगल्य मी जाणते. या सभागृहाच्या माध्यमातून खूप वर उच्च पदीच्या नेत्यांनी या ठिकाणी भाषणं केली आहेत, आपले विचार मांडले आहेत, लोकांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी लढण्याचं काम केलं, विविध आयुधाचा वापर करण्याचं काम केलं. मला अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये तिने ते काम करावं, लोकांचे जनमानसांचे प्रश्न या ठिकाणी मांडावे, धारावीचा आवाज म्हणून त्यांनी यावं, मुंबईकरांचा, महिलांचा आवाज म्हणून त्यांनी पुढे यावं आणि येणाऱ्या काळात ती चांगलं काम करेल याची मी अपेक्षा करते. एवढंच आहे की दोन हजार चारला याच ह्याच्यावरून जात असताना माझे वडील माझ्याबरोबर होते. आज दुर्दैवाने ते हयातीत नाहीत, त्यांची आम्हाला नक्कीच उणीव भासते. पण सामाजिक जीवनामध्ये काम करणारी ती आहे, राजकीय अनुभव आता तिला येईल, नव्याने काम करण्याची पद्धती समजेल, पण ती जनमानसाचा आवाज होईल याबद्दल माझ्या मनात खात्री आहे.
कसं वाटतं विधानसभेची तुम्ही पहिली पायरी चढलेला आहात, बहीण तुमच्या सोबत आहे जी याच याच्यातून गेलेली आहे, वीस वीस वर्ष त्यांनी याच्यात काढले, कसं वाटतं तुम्हाला पहिली पायरी चढलेली?
नक्कीच आनंद होतोय आणि लोकांनी जो विश्वास दिलेला आहे त्याच्यासाठी आपण इथे आलेलो आहे, एवढं लक्षात ठेवून मी इथे आलेली आहे.
नक्कीच कसं वाटतंय, कारण का अनेक तुमच्या पुढे प्रश्न असणार आहेत, कारण का अनेक जबाबदारी तुमची वाढलेली आहे.
नक्कीच त्या जबाबदार वाढवण्याची मी प्र- नक्कीच प्रयत्न करेन, कारण मी बघितलेलं आहे गायकवाड साहेबांचं कामाची पद्धत बघितली आहे, वर्षाताईच्या कामाची पद्धत बघ- बघितली आहे आणि त्यानुसार मलाही काम करण्याची इच्छा आहे.
अनेक प्रश्न आहेत.
मुंबई धारावीचा प्रश्न आहे, मुंबईचे प्रश्न आहेत, महाराष्ट्राचे प्रश्न आहेत आणि महिलांचे प्रश्न आहेत, हे सुद्धा मांडण्याचा मी प्रयत्न करेन.
नक्कीच काय सल्ला असणार आहे आपल्या बहिणीला, कारण का तिनं आताच पायरी चढलेली होती?
ना, सल्ला आहे नम्र राहा. दुसरा सल्ला आहे लोकांच्या निवडून इथून तुम्ही आलेला आहात, या सभागृहाचं मांगल्य ठेवा, या सभागृहामध्ये जनमताचा आवाज उचलण्याचं काम करा, या ठिकाणी लोकांच्या प्रश्नासाठी भांडा. संख्या किती आहे हे महत्त्वाचं नाही आहे, किती तडफडीने तुम्ही भांडताय ते महत्त्वाचं आहे.
नक्कीच बहिणीने सल्ला दिलेला आहे.
धन- हो हो ते नक्कीच मी अंमलात आणण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच या दोन्ही गायकवाड बहिणीत एक आमदार आहे तर आता एक खासदार आहे आणि मोठ्या बहिणीने लहान बहिणीला आता एक सल्ला दिलेला आहे आणि ती देखील पाळणार असं लहान बहिणीने सांगितलं. त्यामुळे आता हे विधानसभेचं अधिवेशन कसं पार पडेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन रोशन घाटगे सर, रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.